आज जवळजवळ 1 कोटी 60 लाख आमच्या भगिनींच्या खात्यामध्ये महाराष्ट्र सरकारने त्या ठिकाणी जमा केलेले आहे.
आणि यानंतर एक महत्त्वाची बातमी लाडक्या बहिणींसाठी. तर लाडक्या बहिणींनो, फटाफट आपलं बँक खातं चेक करा, कारण राज्य सरकारने आपला शब्द पाळलाय. त्याचे 1,500 रुपये लाडक्या बहिणींच्या खात्यात जमा झाले, तर 1 कोटी 10 लाख लाभार्थी महिलांच्या खात्यात सन्मान निधी जमा झालाय. पर्यंत सर्व लाभार्थ्यांच्या खात्यात निधी जमा होणार, ही माहिती जी आहे ती आदिती तटकरेंनी दिली आहे.
अखेर महिलांची प्रतीक्षा संपली आणि लाडक्या बहिणींना पैसे वाटप सुरू झाले. महिलांसाठी अतिशय आनंदाची बातमी समोर आलेली आहे की 15 जिल्ह्यात पैसे वाटप झाले आज. या 15 जिल्ह्यांमध्ये आज पैसे वाटप झाले. जर तुम्ही या 15 जिल्ह्यांपैकी राहत असाल तर तुम्हाला सुद्धा पैसे आलेले असतील. आत्ताच तुम्हाला सांगतो कोणकोणते ते 15 जिल्हे आहेत, त्यामध्ये पैसे वाटप झाले, किती पैसे वाटप झाले, 2100 प्रमाणे झाले का 1500 प्रमाणे झाले का 4200 रुपये वाटप झाले, पूर्ण डिटेलमध्ये तुम्हाला सांगतो आणि तुमच्यासाठी अतिशय आनंदाची बातमी घेऊन आलेलो आहे. त्यासाठी आत्ताच्या आत्ता व्हिडिओला लाईक करून टाका. सर्वात अगोदर बघू शकता 2100 प्लस 2100 म्हणजे 4200 रुपये सुद्धा जमा झालेले आहे. आता कोणाला 4200 रुपये भेटले आणि कोणाला 2100 रुपये मिळालेले आहे ते तुम्हाला पूर्ण डिटेलमध्ये सांगतो. पूर्ण आर्टिकल आलेला आहे. सर्वात अगोदर जे आनंदाची बातमी आहे ते सर्वात अगोदर आपण पाहूया की लाडक्या बहिणींची आता प्रतीक्षा संपलेली आहे. खूप दिवसापासून महिला वाट पाहत होत्या लाडकी बहीण योजनेचे पैसे कधी मिळणार. मुख्यमंत्रीची बैठक सुद्धा झालेली आहे आणि सर्वात मोठं तुम्हाला काल जो व्हिडिओ बनवला होता त्यामध्ये तुम्हाला सांगून दिलं होतं की उद्या तुमच्या खात्यात पैसे जमा होणार आणि आज सर्वांच्या खात्यात पैसे जमा झाले.
काही महिलांना मागील जुलै महिन्याचा हप्ता अद्याप मिळाला नसेल तर त्यांच्यासाठी आणखी एक आनंदाची बातमी आहे. अशा महिलांच्या खात्यात जुलै आणि ऑगस्ट या दोन्ही महिन्यांचे मिळून तब्बल 3000 रुपये जमा होऊ शकतात. शिवाय गॅस अनुदानाचे 830 रुपये देखील मिळू शकतात. म्हणजेच काही लाडक्या बहिणीच्या खात्यात 1500 रुपये आणि 830 रुपये मिळून एकूण 2030 रुपये जमा होत आहेत. ही संधी गमावू नका, कारण ही योजना तुमच्या आर्थिक सक्षमीकरणासाठी आणि तुमच्या स्वप्नांना नवी दिशा देण्यासाठी आहे. आता तुमच्या मनात प्रश्न येत असेल की हे 1500 रुपये आणि गॅस अनुदान 830 रुपये नेमकं कसं मिळवायचं? काळजी करू नका, आम्ही तुम्हाला याबाबत सविस्तर माहिती देणार आहोत. पण त्याआधी एकनाथ शिंदे साहेबांनी कोणता 12 जिल्ह्यांची नावे जाहीर केली आहेत ते पाहूया, कारण या जिल्ह्यांमधील महिलांना आजच हा लाभ मिळणार आहे. आणि जर तुम्ही या जिल्ह्यांमधील असाल तर पुढील काही तासात तुमच्या बँक खात्यात पैसे जमा झाल्याचा मेसेज येऊ शकतो. त्यामुळे लक्ष देऊन ऐका आणि ही माहिती शेवटपर्यंत समजून घ्या.
सर्वप्रथम हे 5 नवे नियम कोणते आणि बँकेचे महत्त्वाचे काम काय आहे ते पाहूया. सगळ्यात पहिला नियम, जो एकंदर 100 महिलांच्या खात्यात पैसे न येण्याचे कारण आहे, तो म्हणजे बँकेशी संबंधित काही बाबी. बँकेने वारंवार सांगितले की तुमच्या खात्याशी संबंधित काही गोष्टी नीट ठेवा. बँकेकडून मेसेज येत असतात, पण बऱ्याच लाडक्या बहिणी त्याकडे दुर्लक्ष करतात. आता काय होतं, बऱ्याच महिला एक मोठी चूक करतात. त्या पूर्णपणे पात्र असतात, त्यांचे उत्पन्न 2.5 लाखांच्या आत आहे, त्यांच्या घरात चारचाकी वाहन नाही, कोणी सरकारी कर्मचारी किंवा पेन्शनर नाही, सर्व नियम त्यांच्यावर लागू होतात, पण तरीही त्यांचे पैसे येत नाहीत का कंठ. लाडकी बहीण योजनेसाठी बँक खाते उघडतात आणि जसं 1500 रुपये जमा होतात तसं त्या लगेच काढून टाकतात, म्हणजे त्यांच्या खात्यात 1 रुपयाचीही शिल्लक राहत नाही. बँकेने वारंवार सांगितलं की तुमच्या खात्यात किमान शिल्लक, मिनिमम बॅलन्स ठेवणे अत्यंत गरजेचे आहे. जर तुमच्या खात्यात मिनिमम बॅलन्स नसेल तर तुम्हाला बँकेचा मेसेज येणार नाही आणि तुमचे पैसे अडकून राहतील. ही पहिली आणि अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे. दुसरी
दुसरी गोष्ट म्हणजे आधार लिंकिंग. आता तुम्ही म्हणाल, आम्ही तर आधार लिंकिंग आधीच केलं होतं, आम्हाला तर मागच्या महिन्यापर्यंत हप्ते मिळाले होते. पण लक्षात ठेवा, नियम बदलतात प्रत्येक महिन्याला. बँक आणि सरकार नियमांची अंमलबजावणी वेगळ्या पद्धतीनं करतात. कदाचित तुमचे जून महिन्यातला आधार लिंकिंग डेलिंग झालं असेल किंवा बँकेच्या सर्व्हरमुळे काही तांत्रिक अडचण आली असेल किंवा बँकेने नवीन KYCची गरज सांगितली असेल. उदाहरणार्थ, सरकारने जुलै महिन्यात सांगितलं होतं की 29 जुलैपर्यंत सर्वांनी KYC पूर्ण करावी, पण बऱ्याच महिलांनी ती केली नाही. बँकेनं 1-2 महिने वेळी दिला, पण तरीही अनेकांनी दुर्लक्ष केलं. त्यामुळे तुमच्या खात्यात पैसे जमा झाले असतील पण तुम्हाला मेसेज आला नसेल. त्यासाठी तुम्हाला बँकेत तुमचं आधार कार्ड घेऊन जावं लागेल आणि तपासावं लागेल की तुमचं DBT सक्रिय आहे का आणि तुमचं आधार लिंकिंग व्यवस्थित आहे का. या बँकेची संबंधित दोन महत्त्वाच्या गोष्टी आहेत. तिसरी गोष्ट खूपच महत्त्वाची आहे. बऱ्याच लाडक्या बहिणीकडे स्मार्टफोन असतो पण त्याचा रिचार्ज करत नाही. रिचार्ज न केल्यामुळे काय होतं, काही दिवसांनी इनकमिंग कॉल्स आणि मेसेजेस बंद होतात. म्हणजे बँकेकडून मेसेज आला तरी तो तुमच्यापर्यंत पोहोचत नाही आणि यामुळे तुम्हाला वाटते की पैसे आलेच नाहीत. त्यामुळे तुमच्या मोबाईलमध्ये रिचार्ज आहे का आणि तो बँक खात्याची लिंक आहे का हे तपासा. हे तीन गोष्टी म्हणजेच मिनिमम बॅलन्स, आधार लिंकिंग आणि मोबाईल रिचार्ज तुम्ही नीट पाळल्या पाहिजेत. या बँकेची संबंधित गोष्टी आहेत. आता सरकारच्या नियमांकडे येऊया. तुम्हाला माहीतच आहे की लाडकी बहीण योजनेचा लाभ घेण्यासाठी तुमचा वार्षिक उत्पन्न 2.5 लाखांपेक्षा कमी असावं, तुमच्या घरात चार चाकी वाहन नसावं, कोणी सरकारी कर्मचारी किंवा पेन्शनर नसावं आणि कोणी इन्कम टॅक्स भरणारा नसावा. जर तुमच्या घरात कोणी खाजगी नोकरी करत असेल आणि त्याला इन्कम टॅक्स भरावा लागत असेल तर तुम्ही अपात्र ठरतात.
यासोबतच एका कुटुंबात फक्त 2 महिलांनाच या योजनेचा लाभ मिळू शकतो. पण बऱ्याच कुटुंबांनी 3-4 महिलांनी फॉर्म भरले आणि लाभ घेतला. आता सरकारने असं ठरवलंय की एका कुटुंबात फक्त 2च महिलांना लाभ मिळेल. त्यामुळे जर तुमच्या घरात सासू जाऊ किंवा इतर 3-4 महिलांनी फॉर्म भरले असतील तर त्यापैकी फक्त दोघींनाच लाभ मिळेल. आणि कोणाला मिळेल, सरकारने ठरवलं आहे की ज्यांचं वय जास्त आहे त्यांना प्राधान्य दिले जाईल. म्हणजे तुमच्या सासू किंवा मोठ्या बहिणींना लाभ मिळेल आणि इतरांचे फॉर्म रद्द होतील. अशा प्रकारे सरकारने नियमांची कठोर अंमलबजावणी केली आहे. सर्वप्रथम एकनाथ शिंदे साहेबांनी सांगितलं आहे की पहिल्या टप्प्यात 12 जिल्ह्यांमध्ये हा लाभ वितरित केला जाणार आहे. या जिल्ह्यांमधील महिलांना ऑगस्ट महिन्याचे 1500 रुपये आणि काहींना गॅसचे 830 रुपये मिळतील. यासाठी सरकारने 3 याद्या जाहीर केल्या आहेत. पहिल्या यादीत तुमचं नाव असेल तर तुम्हाला 1500 रुपये मिळणारच, पण जर तुम्ही गॅसचे 830 रुपये देखील मिळवू इच्छित असाल तर तुम्हाला दुसऱ्या यादीत तुमचं नाव आहे की नाही हे तपासून खूपच महत्त्वाचे आहे. आणि हे सगळं कसं तपासायचं, काय करायचं हे आम्ही तुम्हाला सोप्या भाषेत सांगणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण यामध्ये तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरे मिळतील. आता ज्या महिलांना जुलै महिन्याचा हप्ता मिळाला नाही त्यांच्यासाठी ही विशेष संधी आहे. सरकारने असं ठरवलं आहे की ज्या महिलांना जुलैचा हप्ता मिळाला नाही त्यांच्या खात्यात जुलै आणि ऑगस्टचे मिळून 3000 रुपये जमा केले जातील आणि यासोबतच गॅस अनुदानाचे 830 रुपये देखील मिळू शकतात. म्हणजेच काही महिलांच्या खात्यात 2330 किंवा 3030 जमा होऊ शकतात. ही संधी गमावू नका, कारण सरकारने यासाठी विशेष व्यवस्था केली आहे. पण यासाठी तुम्हाला काही गोष्टींची पूर्तता करावी लागेल, जसं की तुमचा आधार कार्ड बँक खात्याशी लिंक असणं आवश्यक आहे. जर तुम्ही आधीच केला असेल तर तुम्हाला कोणतीही अडचण येणार नाही, पण जर तुमचं आधार कार्ड लिंक नसेल तर आजच बँकेत जाऊन हे काम पूर्ण करा.
15 जिल्ह्यात पैसे वाटप झाले, त्यापैकी म्हणजे पहिला जिल्हा म्हणजे यवतमाळ. जर तुम्ही यवतमाळ जिल्ह्यात राहत असाल तर तुमच्यासाठी आनंदाची बातमी आहे, तुम्हाला पैसे सुद्धा भेटले असतील. तुम्ही जर यवतमाळ जिल्ह्यात राहत असाल तुम्हाला पैसे आले असतील आणि किती पैसे भेटले ते सुद्धा तुम्ही कमेंटला सांगू शकता. मी तर तुम्हाला सांगणार आहे की तुम्हाला आतापर्यंत 2100 देण्यात आलं आहे की 4200 रुपये देण्यात आलं आहे. त्यावर सूत्राने एक मोठी माहिती दिलेली आहे, ती माहितीसुद्धा तुम्हाला दाखवतो, तो आर्टिकलसुद्धा तुम्हाला दाखवतो, कोणाला 4000 भेटले आणि कोणाला 2100 भेटलेले आहेत. म्हणजे 4200 आणि 2100 यामध्ये कोणाला भेटले ते सुद्धा तुम्हाला सांगणार आहे. आता सातारा जिल्ह्यात जरी राहत असाल तरीसुद्धा पैसे भेटले आणि अमरावती जिल्ह्यात जरी राहत असाल सर्वात अगोदर या जिल्ह्यांमध्ये पैसे वाटप झालेले आहे. आणि या जिल्ह्यांपैकी सर्वात मेन म्हणजे पूर्ण महाराष्ट्रात सर्वात अगोदर पैसे वाटप झालेले आहे. आता या जिल्ह्यांमध्ये मी तुम्हाला ऑलरेडी सांगून देतो की या जिल्ह्यांपैकी जर तुम्ही राहत असाल म्हणजे सर्वांना सरसकट पैसे दिले जाणार आहे. आणि आता 4200 रुपये जमा झाले. महिलांसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे.
4200 रुपये जमा झाले महिलांना आणि काही महिलांना फक्त 2100 रुपये आलेले आहेत. बघा, ही सर्वात मोठी बातमी आहे की महिलांना 4200 रुपये कोणाला भेटले आणि कोणाला 2100 रुपये मिळाले आहे हे सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. जर तुम्ही हे काम केलं असेल तर तुम्हाला 4200 रुपये भेटले असतील किंवा 4200 रुपये मिळणार आहे. आता ते कोणतं काम केलं आहे, कोणाला हे पैसे भेटले, आता तुम्हाला कसं 2100 भेटले, बाकींना कसं 4200 रुपये भेटले, त्यावर पण मोठं आर्टिकल आलेलं आहे. सर्वात अगोदर आपण बघूया की त्या 15 जिल्ह्यांपैकी जळगावला जरी तुम्ही राहत असाल, जळगाव जिल्ह्यावाल्यांसाठी पण आनंदाची बातमी, जळगावला सुद्धा पैसे वाटप झाले, नाशिकवाल्यांसाठी पण आणि संभाजीनगरवाल्यांसाठी पण. आता हे जे तुम्हाला जिल्हा दाखवतो यापैकी तुम्ही राहत असाल तर तुम्ही आतापर्यंत कमेंट केलं नसेल तर तुम्ही कमेंटमध्ये सांगा आम्ही या जिल्ह्यात राहतो. पूर्ण जिल्हा तुम्हाला दाखवतो कोणकोणत्या जिल्ह्यात वाटप झाले. आणि सर्वात अगोदर एक मोठी अनाउन्समेंट सुद्धा झालेली आहे, ती अनाउन्समेंट ऑलरेडी त्यांनी करून दिली आहे, फक्त त्याला मान्यता नव्हती, आता मान्यता सुद्धा भेटलेली आहे. ती म्हणजे सर्वात मेन म्हणजे पिठाची गिरणी वाटप होणार, याला पूर्णपणे मंजुरी झालेली आहे. सर्व महिलांना पिठाची गिरणी वाटप होणारच आहे, यावर मंजुरी झालेली आहे. आता एक केंद्राकडून वरून ऑर्डर आलेला आहे. बघा, केंद्र शासनाने मंजूर करून टाकलं की तुम्ही महाराष्ट्रामध्ये संपूर्ण महाराष्ट्रात तुम्ही पिठाची गिरणी वाटप करायची. आत्ताची सर्वात मोठी अपडेट आहे. सर्वात अगोदर तुम्हाला सांगतो, यावर एक आर्टिकल आला आहे, तो आर्टिकल सुद्धा तुम्हाला दाखवतो की पिठाची गिरणी कोणाला मिळणार आहे कोणाला मिळणार नाही ते सुद्धा डिटेलमध्ये तुम्हाला सांगणार आहे. आणि दुसरं म्हणजे शिलाई मशीनसाठी तुम्हाला थोडी वाट पाहावं लागेल, कारण की आता ऑलरेडी शिलाई मशीन त्यांनी चालू केलं होतं, पण आता मंजुरी फक्त पिठाची गिरणीसाठीच भेटलेली आहे. पिठाची गिरणी कोणाला मिळणार आहे? ज्या महिलांनी पिठाची गिरणीसाठी फॉर्म भरला असेल त्यांना देण्यात येणार आहे आणि पोर्टलसुद्धा ओपन करण्यात येणार आहे. जसं तुम्हाला घर किट भेटते म्हणजे भांड्याची एक किट भेटत होती, तसंच आता पिठाची गिरणी घरोघरी भेटणार आहे. त्यासाठी तुम्हाला कागदपत्र काय लागणार आहे, कसं काय जोडायचं पूर्ण डिटेलमध्ये तुम्हाला सांगतो. आणि सर्वात अगोदर मी तुम्हाला ते जिल्हे दाखवतो आणि मग तुम्हाला पिठाची गिरणीसाठी कसं फॉर्म भरायचा आणि कसं याचा लाभ भेटेल ते पूर्ण डिटेलमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. पण ऑलरेडी मी तुम्हाला सर्वात अगोदर जिल्हा दाखवून देतो, रत्नागिरी. आता रत्नागिरीत जर तुम्ही राहत असाल तर तुमच्यासाठी पण आणि धुळेवाल्यांसाठी पण आणि रायगडवाल्यांसाठी पण, यासाठी पण आनंदाची बातमी. या 15 जिल्ह्यांपैकी 9 जिल्ह्यांपैकी जर तुम्ही आता राहत असाल तर तुम्ही आताच्या आता कमेंट करून द्या. आता रायगडला सुद्धा पैसे वाटप झालेले आहे बघा. आणि मुंबईवाल्यांसाठी पण आनंदाची बातमी आहे, मुंबईला जर राहत असाल तरी देखील तुम्हाला पैसे भेटले असतील, नंदुरबारवाल्यांसाठी पण पैसे भेटले असतील आणि बीडवाल्यांसाठी पण पैसे भेटलेले आहे. उर्वरित जिल्हे बघण्या अगोदर आतापर्यंत तुम्ही व्हिडिओला लाईक केलं नसेल तर आताच्या आता व्हिडिओला लाईक करून टाका. या कॉर्नरला बटन असतं, लाईक करून टाका. असं नवनवीन अपडेट तुमच्यासाठी घेऊन येत असतो.